लाडक्या बहिणींनो, या तारखेला मिळणार एकवीसशे रुपये, मोठी अपडेट आली समोर. एकवीसशे रुपये कधीपासून खात्यात जमा होतील असा प्रश्न या योजनेतील पात्र महिलांना पडला आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकी दरम्यान वचन दिलं होते की जर महायुती पुन्हा सत्तेत आली तर महिलांना लाडकी बहीण योजनेतून माध्यमातून एकवीसशे रुपये दिले जातील. परंतु राज्य सरकारला आर्थिक गणित पाहता तातडीने पैसे वाढवणे कठीण होणार आहे. परंतु राज्य सरकारला गणित पाहता तातडीने अवघड होणार आहे. जानेवारीतही महिने पैसे महिन्यातही पैसे वाढण्याची शक्यता फारच कमी आहे. मार्च महिन्यात राज्याचा अर्थसंकल्प असेल, त्यानंतर या योजनेची रक्कम वाढवण्याबाबत निर्णय घेतला जाऊ शकतो, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. अर्थसंकल्पात निधीची घोषणा केल्यानंतर लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये दिले जातील असे संकेत आहे. एकवीसशे रुपयाचा हप्ता मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो असा अंदाज आहे.